नमस्कार. प्रत्येकाला माहेरी जाण्याची ओढ लागते, पण ह्या भजनामध्ये ओढ लागली आहे एका सखीला माहेरी जाण्याची, पण ते माहेर कोणते आहे चला मग बघूया आपण. मनात भरली पंढरी, मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, जाईन म्हणते माहेरी, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागा वाळवंट तिथेच माझे वैकुंठ, चंद्रभागा वाळवंट तिथेच माझे वैकुंठ, आनंद भरला गगनात बाई हसत नाचत, आनंद भरला गगनात बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, जाईन म्हणते माहेरी, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. नेत्रात भरला ज्ञानोबा, नेत्रात भरला ज्ञानोबा, कंठात भरला तुकोबा, कंठात भरला तुकोबा, मुखात भरला विठोबा बाई हसत नाचत, मुखात भरला विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, जाईन म्हणते माहेरी, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पंढरपूर दरबार संत मिळाले अपार, पंढरपूर दरबार संत मिळाले अपार, हरिनामाचा गजर बाई हसत नाचत, हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी हसत नाचत. गोपाळपुरा जाऊया, मंजुळ मुरली ऐकूया. गोपाळपुरा जाऊया, मंजुळ मुरली ऐकूया. दही लाया खाऊया बाई हसत नाचत. दही लाया खाऊया बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. राऊळात जाऊया, चरणी मस्तक ठेवूया. राऊळात जाऊया, चरणी मस्तक ठेवूया. बुक्का प्रसाद घेऊया बाई हसत नाचत. बुक्का प्रसाद घेऊया हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.